मित्रांनो, ही बैलगाडा मालक आपल्याला दिसतात, 300 किलोमीटरवरून आले ती आणि ही वासरू त्यांचा आहे. बघू, एवढ्या लांबून येतात म्हणजे नाद पण तसा असेल. बैलगाडी क्षेत्राचा नाद तुम्हाला माहितीच आहे, भरपूर क्रेज आहे. एवढ्या लांबून तुम्ही आला इकडं,
हां हां.
कसा काय एवढा नाद भरपूर दिसतोय मग?
नाद आहे म्हणून ते एवढ्या लांब आलत ना.
हम्म.
नादासाठी चालत, दुसरं काय आम्हाला.
हम्म.
वासरू पळतंय, तिकडे पण पळत होतं आमचं पहिलं घोड्या बैलात वासरू चांगलं पळत होतं.
हम्म.
पण काही कारणास्तव पैरे नव्हते होत, कुठं काही नव्हतं होत. मग इकडे आमचे मित्र येतात धनाजी आबा सरगर म्हणून, ते म्हणले आणा वासरू, त्यांना व्हिडिओ वगैरे टाकले मी. त्यांनी जाधववाडीचा बोला म्हणून बैल आहे, त्याच्यात नियोजन केलं होतं.
हम्म.
31 तारखेला आम्ही पेडगावला पळलो होतो.
हम्म.
59 नंबर गटात पळलो होतो, 6 नंबर तासवर. तिथं पण गटपास झाली वासरू चांगलं अंतराने गाडी गटपास झाली ती. पण सीमीला आम्हाला कड आली. वासरू आम्ही कडनी पळतं, आमचं कडनं घातलं होतं बरोबर, पण आमची नेमकं गाडी तिथं लॉबी झाली. त्याच्यामुळं म्हणलं बरं ही गाडी परत चांगली पळते तर जुळून परत परत पळून बघू काय होतंय काय नाही. त्यांचं पण म्हणणं होतं आपण गाडी पळती तर पळून बघू एकदा. म्हणलं चालतंय पळू. आता इथं 11व्या गटात 6 नंबर तासवर इथं गाडी पळवली.
आता हे कुठल्या खांदी वासरू पळतं?
दोन्ही खांदी पळतं, डावीनी तेवढंच पळतं, डावीनी उलटं जास्त पळतं, डावीनी पळतं, उजवीनी पळतं, पब्लिकनी डावी उजवी आतून बाहेरून चौकून पळतं, त्याचा काहीच विषय नाही तसा.
आता काय माहिती आहे का, तुमच्या तिकडचा आहे ना खेळ वेगळा आहे आणि इकडचा घाटावला तीन फेऱ्यातला खेळ वेगळा. काय वाटतंय ह्या दोन्ही खेळात डिस्टन्स काय वाटतो, अंतर?
डिस्टन्स एवढंच आहे, फक्त आमची वासरांना दोनच फेरे पळावं लागतात.
हम्म.
घोड्यात आतून आणि बाहेरून असं सिस्टम असतं, एका घोड्यावर दोनदा साकवला जातं एक वासरू. तसं इथं तीन फेरे पळावं लागतं आणि यायला अंतर भरपूर आहे आम्हाला. त्याच्यामुळं अंतर असल्यामुळं येताना ट्रान्सपोर्टमध्ये वासराला तर चारा नाही खात, पाणी नाही पित, त्याच्यात जास्त त्रास होतो, दुसरं काहीच नाही.
हम्म.
आमच्या वासरं तिथं जेवढे फ्रेश राहतील ना तेवढे जर इथं फ्रेशमध्ये पळाले तर नक्कीच काहीतरी वेगळं करतील, एवढी गॅरंटी आम्हाला पक्की.
हम्म.
कारण की आम्ही इथं तिथं पण पळवतो, तिथं स्पीड आम्ही पाहतो किती पळतंय, इथं पण पाहिलंय बघ किती पळतंय काय होतंय. पण जेवढं अंतर समजा आम्ही इथं 2-3 दिवस थांबून जर रेस्ट करून वासरू पळवलं तर आमची जोट्यात जर गाडी जुळली तर कोणाला गाडी गावणार नाही, एवढी गॅरंटी आम्हाला आहे. शिस्त लई वासराला मेन मुद्दा. शिस्त म्हणजे पट्टीला शिवायला जायचा विषयच नाही अजिबात, काही शॉर्टच नाही. त्या दिवशी फक्त बैलाला यांनी तळ आलो दिला वासराने खालून आणि बैल थोडा लेट सुटला गेला, त्याच्यामुळे गाडी लॉबी झाली आमची. म्हणजे बैलाकडनंच गाडी तासात गेली ती. मग त्यांचीच बैलाची चुकी नव्हती, गाडी त्यांनी घेणत नाही दिली झेंड्याकडं. झेंडा पाडला वासरावाल्याने, वासरू सोडलं पण बैल सुटला नाही, त्याच्यामुळे गाडी लॉबी झाली आमची सेमीला.
आता तिकडं काय आहे, कसं कसं आहे काम तिकडं, म्हणजे किती बक्षीस वगैरे किती घेतल्यात?
बक्षीस म्हणजे आमच्याकडे यात्रा असतात, तुमच्याकडे जशा यात्रा आहेत ना तशा सेम आमच्याकडे यात्रा भरतात. त्यात फक्त घोडा बैलच पळवला जातो. आमच्याकडे असं तीन फेऱ्याचं मैदान नसतंच.
मग तिथं अशी 2000, 3000, 4000, 500, 200, म्हणजे असं जसं यात्रेचं स्टॅमिना असेल बा पैसे लावण्याचा, त्या पद्धतीने यात्रा गाव पैसे गोळा करून लावतं. जशी एक गाडी झाली का लगेच त्याला सेपरेट सेपरेट गाडीला पैसे, असं टोकन वगैरे ही सिस्टम नाही आमच्याकडं. टोकन बिकन फाडायचं नाही, डायरेक्ट गाडी नेऊन वासरून घोडा आपलं मैदानात नेऊन उभा करायचं, समोरचा गाडी टाकणार, आपल्याला पटलं आपण गाडी खेळणार, गाडी खेळलं का मग गाडी जिंकली का त्याला ते जे मानपान ठरलेलं असतं, जी रक्कम ठरलेली असते ती देऊन टाकतात गावकरी.
आता तुम्ही एवढ्या लांबून आलाय म्हणले तर त्या वासरात पण काहीतरी क्वालिटी असेल तुमच्या.
हा, मग क्वालिटी होती म्हणून ते एवढ्या लांब आलोत ना, आम्हाला गॅरंटी होती ना वासरू वासरू काहीतरी करीन म्हणून,
हम्म.
म्हणून ते इतक्या लांब आलोत ना, दुसरं काहीच नाही.
हम्म.
हो या सत्यम भाऊ इकडून या.
हम्म. आता तुम्ही सांगितलं क्वालिटी होती, नक्की काय क्वालिटी आहे आता एवढ्या लांबून येण्याचं कारण?
मेन म्हणजे वासराचा पळ.
हम्म.
पळ म्हणजे वासरू कधी लॉबीला नाही जाणार का काहीच नाही, काही विषयच नाही. पळ बुडते शेंडा सारखाच पळतं वासरू, असं काही नाही का बा तळात तळ दिला आणि वर कमी पडलं, असं काहीच होत नाही.
हम्म. हम्म.
बुड जसं एवढं बुडात पळन तेवढं शेंड्याला पळणार की पळणारच, आणि जितका वाढून बैल पळन तितका वासराचा पळ आहेच.
हम्म. हम्म.
आम्ही जेवढे संघ हाकले ना आतापर्यंत, म्हणजे इकडं तर एक त्याच बैला डबल आलोत पळायला, पण आमच्याकडे पण काही बैल आहेत ना, पण आता एवढे पण नामांकित बैल नाहीत समजा बुवा का पळायला भेटलेले आपल्याला, पण जेवढ्या संघ पळवलं तेवढ्या संघ वासरू चांगलं पळलं आपल्याला.
आता घोड्यासोबत पळणं म्हणजे मित्रांनो बऱ्याच पळायला लागतंय बैलाला. घोड्याचा पळ वेगळा, बैलाचा पळ वेगळा. कसं घोड्यासंग कसं निभावतंय?
घोड्या संघ तर वासरू म्हणजे निम्म्या रानापर्यंत घोड्याला सहज सुधरून देत नाही, इतकं पळतं घोड्यात.
हम्म. हम्म.
लागलं तरी मी तुम्हाला व्हिडिओ टाकतो, ह्याच व्हिडिओ तुम्ही ते कोलॅबरेशन करून टाका ते व्हिडिओ आवर्जून. वासरू म्हणजे घोड्यात सुद्धा बुडते शेंडा आहे तसं टॉप टू बॉटम निघतं, म्हणजे शेंड्याला सुद्धा वासरू कमी येत नाही घोड्यात बी.
हम्म. हे कुठल्या खांदी शिकवलं तुम्ही?
घोड्यात शिकवताना खांदा एकच असतो उजवा, पण आम्ही याला पब्लिकने हाणायचो लहानपणापासून.
हां.
हे काय करायचं, थोडी गाडी बाहेर ओढून न्यायचं म्हणून आम्ही पब्लिकने हाकायचो. पब्लिकने हाकून हाकून ते उजव्या खांदी फिट झाला. मग उजवा खांदा फिट झाल्यानंतर मग आम्ही आतून उजवीने हाकायला लागलो, घोड्याच्याच बाजू फक्त पट्टी चेंज म्हणून आतून बाजू हाकायला लागलो. मग उजवीने आतून बाहेरून दोन्ही साईडने फिट झालं, आणि मग डावीने आम्ही एक दोन बिनजड केल्या, मग ते डावीने पण फिट झालं. डावीने म्हणजे तीन त्रासच दिला नाही आम्हाला काहीच. डावीने हायसच चालू झालं, जसं उजवीने फिट होत तसं डायरेक्ट डावीने चालू झालं ते. म्हणजे डावीने त्रास चालू करायला आम्हाला अजिबात तकलीफ नाही का काहीच नाही, घातला असं एकदम ओके गेलं.
आता काय होते माहिती आहे का, ह्या घाटावर आमच्या इकडं आहे ना, इथल्या लोकल बैलगाडा मालकांना बी पायऱ्याला अडचण आहे. तुम्ही तर एवढ्या लांबून येताय, कसं पैरं होते ती? कारण पैरं होत नाहीत इथल्या लोकांना पण.
पायऱ्याची तर लय मेन मुलं लय अडचण आहे आमचे, म्हणजे मित्र आहेत तसे, मामाच आहेत ते पनवेलचे, विचुंबे गावचे, हरी उंदळे म्हणून, त्यांनी नियोजन लावलं होतं. त्यांचे बैल इकडे वरती असतात घाटाच्या वरती, ते धनाजी आबांकडं. मग त्यांनी त्यांना फोन करून म्हणले बाबा वासूर चांगलं पळतंय, करा एकदा नियोजन, काय होतंय काय नाही बघा. तर ते म्हणले चालतंय ठीक आहे, करू नियोजन बघू, करून तर बघू म्हणले काय होतंय काय नाही. आम्ही मस्त सांगायचं त्यांना वासरू चांगलं पळतंय, पण ते जोवर आपण एखाद्याच्या जोट्यात पळत नाही, जोपर्यंत आपलं वासरू सिद्ध करून देत नाही का तू त्या तुझ्यात कुवत आहे बा पळण्याची, तोपर्यंत समोरचा पण विश्वास ठेवत नाही. हे लय मेन मुद्दा आहे.
तर आता सध्या तसंच आहे, जोपर्यंत तुमचा बैल पळून दाखवत नाही, गुलाल करून दाखवत नाही, तोपर्यंत तुम्हाला 100% पायऱ्याचा अडचण येणार. आणि ज्यावेळेस गुलाल होतो त्यावेळेस पुढून फोन येतात. आपण बऱ्याच मुलाखती घेतलेल्या आहेत. आता वासराचं नाव विचारलं नाही, वासराचं नाव काय?
वासराचं नाव सोन्या 2222. सोन्या 2222 नाव ठेवलेलं आहे आम्ही असंच.
आता कसा पायरा तुम्हाला पाहिजे? आपली मुलाखत बघितली की पायऱ्या मिळतील तुम्हाला.
आता आमचं असं एवढंच म्हणणं आहे का बाबा वासर, आता वासरू आहे म्हणलं बैल थोडा असा उजवीनीच पाहिजे आम्हाला, म्हणजे थोडा उजवा पाहिजे, पण आम्हाला तर काही उजवा बैलच भेटत नाही. म्हणजे थोडा वाढणारा बैल पाहिजे आमचं असं म्हणणं आहे. वाढणारा म्हणजे थोडं काय ना बा, बैलांनी बुडातूनच तोंड काढून वासराच्या पुढं चाललं पाहिजे.
काय सांगचाल तुम्ही? तुम्ही पण उभं राहिलेलं आहे त्यांच्यासोबत, काय असतं तुमचं सहकार्य?
काय भरपूर सहकार्य असते कायमच सोबत आहे आम्ही सोन्यासोबत.
घोडाच त्यांचा आहे. घोडा यांचा आहे, वासरू माझं आहे. मला नाद होता म्हणून मी माझं वासरू त्यांच्या घोड्यात पळवायला शिकलो. म्हणजे त्यांनी नवीनच घोडा घेतला होता आणि मी नवीनच वासरू घेतलं होतं सपोज. मग ते पळायला लागलो आम्ही एकत्र, घोडा आणि वासरू चांगला जुका फिट झाला आमचा. मग ते तशीच मैत्री झाली आमची आणि तिथून पुढे आम्ही तसंच पळवायला लागलो.
आता काय वाटतंय त्या नादात आणि ह्या नादात, तुमच्या नादात ह्या नादात वेगळं काय वाटतंय?
वेगळं भरपूर वेगळं आहे. ह्या शिस्तीचा बदल आहे. घोड्या बैलाला शिस्त नाही, या खेळाला शिस्त लई, फरक लई. आणि तो खेळ काही कालावधीसाठी 2-3 तास 4 तास, तसा हा खेळ आम्ही निघलोय कधी, आता घरी जाणार कधी, भरपूर टायमिंगचा आहे असा विषय.
म्हणजे ह्यात कष्ट पण तेवढंच आहे आणि ज्यावेळेस बैल पळतो ना करतो त्यावेळेस फळ बी तेवढंच मिळतं.
हो, फळ बी तेवढंच मिळतं.
आता काय होतंय, तुम्ही एवढं लांबून येताय, नक्की कशासाठी एवढा जीवाचा आटापिटा किंवा काय एवढा लांबून येणे सगळं करणे, नक्की नावासाठी का कुठेतरी बिझनेस म्हणून ह्याच्याकडे बघताय?
बिझनेस म्हणून आम्ही या गोष्टीकडे कधी पाहिलंच नाही. आम्हाला घोड्या टांग्यात सुद्धा हे वासरू 4-4.5 लाखाला मागत होते, तरी आम्ही दिलं नाही. बिझनेस म्हणून जर पाहिलं असतं तर आम्ही तिकडेच ते वासरू विकून टाकलं असतं. आम्ही फक्त एक नाद आहे म्हणून, आपल्याला छंद आहे, त्या गोष्टीचा आवड आहे म्हणून पळवतो. बिझनेस म्हणून या गोष्टीकडे आपण कधी पाहिलंच नाही.
आता तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9807212222.
पुन्हा एकदा सांगा.
9807212222.
मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर आहे. वासरू चांगलं पळतंय. आपण त्यांना शुभेच्छा करूया की ही मुलाखत झाल्यानंतर त्यांना पैरे भेटतील आणि जशी त्यांची इच्छा आहे नाव करायची त्या भागात, तसं त्यांचं नाव होईल. धन्यवाद.
धन्यवाद.